पंचशील म्हणजे माणसाला सुधारण्यासाठी असलेले पाच नियम. चला तर मग हे नियम आणि त्यांचे अर्थ ऐकूया.
One. Panatipata Vermani Sikkhapadam Samadiyami.
अर्थ, मी कोणत्याही सजीवाची हत्या, जीवहिंसा करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते. याचा अर्थ आहे अहिंसा पाळणे.
Doi. Adinnadana Vermani Sikkhapadam Samadiyami.
अर्थ, मी चोरी करण्यापासून, दुसऱ्याने न दिलेली वस्तू घेण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते. याचा अर्थ आहे प्रामाणिकपणा पाळणे.
Three. Kamesumichchachara Vermani Sikkhapadam Samadiyami.
अर्थ, मी लैंगिक दुराचार कामांमध्ये गैरवर्तन करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते. याचा अर्थ आहे शुद्ध आणि नैतिक वर्तन ठेवणे.
Four. Musavada Vermani Sikkhapadam Samadiyami.
अर्थ, मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते. याचा अर्थ आहे सत्य बोलणे.
Five. Surameraya Majjapamadaṭṭhana Vermani Sikkhapadam Samadiyami.
अर्थ, मी मादक द्रव्यांचे दारू, मद्य आणि इतर व्यसनकारक पदार्थ सेवन करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो करते, कारण त्यामुळे निष्काळजीपणा येतो. याचा अर्थ आहे संयम पाळणे. हे पाच नियम बौद्ध जीवनशैलीचा आधारस्तंभ आहेत आणि शांत व समाधानी जीवन जगण्यासाठी आवश्यक मानले जातात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर संतकथा या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.